नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणाल हे मी हे काय सगळे वादग्रस्त विषय तुमच्याजवळ मांडते, असा काही विषय नाही. मित्रांनो, प्रत्येकाला आपल्या वंशाचा दिवा हवा असतो आणि त्याच्यामुळं काय माहिती आहे का, आजच्या ह्या कलियुगामध्ये पण ह्या गोष्टी चोरून मारून पण ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्याच्यामुळं तर आता महिलांच्या संख्या कमी झाल्यात, त्याच्यामुळं आता मुलांचे लग्न होत नाहीत. ब्रहत्या का काहीतरी त्याला म्हणतात, ह्या गोष्टी नको आहेत. हे चोरून छुपून होतं आहे सगळं, होऊ नको. आपल्या भारताची लोकसंख्या प्रचंड प्रमाणात वाढली, पण ते आपल्या असा विषय असायला हवा की जेंट्स पण त्या मर्यादित असायला हवेत आणि लेडीज पण त्या मर्यादित असायला हवेत. आज लेडीज लोकांची संख्या फार कमी झाली आणि जेंट्स लोकांची संख्या वाढली. हा विषय आपल्या भारतात आहे ना रडण्याचा विषय आहे. त्यामुळे मुलांची लग्न व्हायना मित्रांनो. सर्वांना समान अधिकार द्या, सर्वांना समान समजा, मुलगा असो मुलगी असो, सर्वांना अधिकार समान द्या. नका ह्या सगळ्या गोष्टी करू. अरे आपल्या काळामध्ये मी तर मी तुम्हाला सांगतो, मी दहा मुली बघितल्या, नाकारल्या आणि एक मुलगी पसंत मला करावी लागली. त्या तुमचा काळ तो आहे का आता? त्या मुलीच तुम्हाला नाकारतायत का? तुम्हाला नोकऱ्या नाहीत, तुम्हाला नोकऱ्या नाहीत तर तुमचा विषय येतो कुठं? आम्हाला त्यावेळेला कामधंदे होते, पण तरीसुद्धा आम्ही त्याच्यातनं सुद्धा विचार करत होतो की आम्हाला ही मुलगी नको, ती मुलगी नको. आमचे आजा आजी किंवा आमचे चुलते आम्हाला मुली बघत होत्या आणि आमचे लग्न होत होते. तर तो काळ राहिला आहे का आता? नाही राहिला मित्रांनो. मग त्याच्यामुळे तुम्ही आहे ना, आरक्षणाचा विषय फार गंभीर आहे, म्हणून मी तुमच्या सत्पर्यंत व्हिडिओ पोहोचवतो. तुम्ही म्हणला हा येडा माणूस आहे, अरे काहीतरी फालतूगिरी. मला वाटतं रे आपल्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं, अखंड मराठा समाजाला आरक्षण मिळावं, हा माझा एक प्रामाणिक दृष्टिकोन. आणि तुम्ही लोक माझा व्हिडिओ अजिबात बघत नाही. मी हारायची वेळ आली आणि तुम्ही माझा काहीच विचार करत नाही आणि करत पण नाही. शंभर टक्के सांगतो, तुम्ही नाही माझा व्हिडिओ बघत. म्हणून मला असं वाटतं की कधी कधी आपल्याला आपण हे आपल्या मराठा समाजासाठी एवढे प परिश्रम करतोय, मेहनत करतोय आणि आपला मराठा समाजच आपल्याला साथ देत नसेल तर मग मी कशासाठी ही मेहनत करू? मला कोणालाही वाईट नाही बोलायचं, कुणालाही वाईट बोलायचं नाही. फक्त वरच्या नेत्यांना पण हे सांगायचं आहे की आपल्या मराठा समाजाला न्याय द्या. अरे मराठा समाजाने तुम्हाला एवढं निवडून आणलं, तुम्हाला पुढं मोठं केलं आणि कशासाठी मोठं केलं की तुम्ही आज ना उद्या मराठा समाजाला न्याय द्याल. गेली पंच्याहत्तर वर्षे मराठा समाज ह्या सगळ्या गोष्टीपासून आहे ना वंचित राहिला, मराठा आरक्षणापासून. म्हणून मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवत असतो. मला काही कुत्रं चावलेलं नाही आहे. हे बघा, माझी रोजीरोटी आहे, तुम्हाला सांगतोय बघा.
मला रोजगार आहे, मला बायको आहे, माझी मुलं आहेत, माझं जिथलं ते चांग सगळं चांगलं चाललं आहे आणि मला आरक्षणसुद्धा भेटणार आहे. मी तुम्हाला हेही सांगतो, वाटलं तर दाखला दाखवतो, मला आरक्षण भेटतं आहे. पण बाबांनो एक विचार करा, मला एकच सांगायचं आहे की तुम्ही आहे ना, मुलगा असो मुलगी असो, त्यांना सांभाळा, मतभेद करू नका त्यांच्यात. त्यांना शिकवा, त्यांना घडवा, त्यांना लहानाचं मोठं करा, त्यांची लाईफ घडवा आणि दोनच मुलं ठेवा, जास्त नको रे बाबा. आपल्या मराठा समाजामध्ये बिलकुल बिलकुल वाढवू नका मुलं. या भारताची लोकसंख्या आहे ना चीनपेक्षा जास्त झाली आता, ते आपल्याला नको आहे, बिलकुल नको आपल्याला. आपल्याला हवं आहे ना दो दोन अपत्य हवेत, दोनपेक्षा जास्त नकोत आता, करू नका. कारण त्यांचं फ्युचर, त्यांचं शिक्षण, त्यांची लाईफ घडवायची तर आपल्याला कष्ट करावं लागतं, प्रचंड कष्ट करावं लागतं आहे आणि करणं आपलं कर्तव्य आहे आणि केलं पाहिजे ते. म्हणून दोन अपत्यच ठेवा, जास्त अपत्य नकोत आपल्याला. दोन अपत्यापेक्षा जास्त नकोत मित्रांनो. आपल्या भारताची लोकसंख्या आहे ना नियंत्रणात आणा, हीच तुम्हाला प्रामाणिक कळकळीची विनंती.